स्त्री जातीचा सन्मान करणारा आमचा संप्रदाय, स्त्री जातीचा सन्मान करणारा आमचा देश आहे. हाताच्या फोडासारखं त्या स्त्रीला जपलं जातं. आमची लेक असेल, आमची आई असेल, आमची बहीण असेल, जेवढं जपल्या जातं गड्या तिला, हातातली काचाची बांगडी असते ना, जेवढी नाजूक असते ना, स्त्री जातीला तेवढं जपलं पाहिजे त्या बांगडी इतकं. पण कधी कधी अशी स्थिती निर्माण होते, कधी कधी असा प्रश्न पडतो, कधी कधी प्रश्न असा निर्माण होतो की हा तोच भारत देश आहे का, हा तोच महाराष्ट्र आहे, हा तोच हिंदू धर्म आहे का, की ज्या धर्मामध्ये स्त्री जातीचा सन्मान केला जात होता, त्या स्त्री जातीचा सन्मान केल्या जाणाऱ्या धर्मामध्ये कितीतरी आपल्याला पाहायला मिळतील गोष्टी. कोपर्डीच्या हत्याकांडाचा विचार करा. दिल्लीला श्रद्धा नावाची मुलगी छत्तीस तुकडे तिचे केले आणि फ्रीजमध्ये कोंडल्या गेली. कितीतरी लोक लव जिहादच्या नावावरती कितीतरी स्त्रियांचा बळी घेतला जातो, त्यांना धर्माच्या नावावरती, प्रेमाच्या नावावरती अडकवलं जातं आणि अडकवल्याच्या नंतर धर्मापासून परावृत्त केलं जातं, त्यांना तिकडे नेऊन मारल्या जातं. कधी सावध होणार आहे आपण? अजून किती बळी घेणार आहे महाराष्ट्र? सरकार किती बळी मागणार आहे अजून? सरकारनं कधीतरी नियम काढला पाहिजे याच्यावर. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये बलात्कार न होण्याचं कारण एक होतं गड्या. ज्यावेळेस त्या रांझाच्या पाटलानं गावातील एका स्त्रीवरती अन्याचार अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याच्या नंतर ती स्त्री रडत रडत धावत धावत तिथं राजांच्या जवळ आली. छत्रपती शिवरायांच्या कानावरती पडलेली बातमी आहे की रांझाच्या पाटलानं कुणीतरी एका स्त्रीवरती अत्याचार अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलाय. स्त्री समोर उभी आहे आणि डोळ्यामधले अश्रू राजाने बघितले, अडचण विचारली, सांगितलं, राजे त्या पाटलानं माझ्यावरती नाना प्रकारचे अत्याचार केले, मला मारण्याचा प्रयत्न केला, माझ्यावरती बलात्कार करण्याचा प्रयत्न केला राजे. आणि राजानं सांगावं जा आणि त्या रांझाच्या पाटलाला पकडून आणा. पाटलाच्या जवळ गेले आणि विचारावर सांगितलं, पाटील शिवबा राजानं बोलवलं. म्हणे कोण शिवबा? आम्ही ओळखत नाही शिवबाला. पकडलं, हातपाय पकडून राजाच्या समोर उभं केलं आणि राजानं सांगितलं, अरे रांझाचा पाटील असला म्हणून काय झालं, त्याने माझ्या हिंदुस्थानातल्या लेकीच्या जीवाला हात लावला, त्याच्या अंगाला धक्का लावला. रांझाचा पाटील असू द्या नाही तर कुणी असू द्या, त्याच्या हात पाय कलम करा. हात पाय कलम केले, एवढ्यावरती थांबले नाही राजे. हात पाय कलम करून रोज दोन शिपाई दिले, त्याला घरातून उचलायचं आणि चौकात नेऊन ठेवायचं. दिवसभर चौकात राहू द्यायचं, संध्याकाळी घरी आणून ठेवायचं. रोजचा नित्यनेम की जा आणि कळू द्या लोकांना, एखाद्या स्त्रीच्या अंगाला हात लावला, एखाद्या स्त्रीकडे वाईट नजरेनं बघितलं तर शिवबा काय परिस्थिती निर्माण करतो, त्याची सरकारनं कधीतरी काढला पाहिजे नियम. एखाद्या स्त्रीवरती अत्याचार होत असेल, अन्याय होत असेल, त्याच्यावरती केस नाही केली पाहिजे, त्याला डायरेक्ट फाशी दिली पाहिजे. अशा नराधमांना लटकवलं पाहिजे. उलट त्या दिवशी कळल त्यांना की स्त्रियांच्या स्त्रियांकडे वाईट नजरेनं पाहणं किती वाईट आहे, त्याचे परिणाम काय भोगावे लागतात.
पण कधीतरी सरकारला जाग आली पाहिजे कडे या गोष्टीची आणि सरकारने याच्यावरती निर्णय केला पाहिजे. ज्या दिवशी सरकार निर्णय करल त्या दिवशी आपल्याला छाती ठोकून सांगता येईल की आमच्या हिंदुस्थानातले लेक, आमच्या हिंदुस्थानातली मुलगी कुठेही जाऊ द्या ती सुरक्षित आहे, कारण तिच्या सुरक्षिततेची जबाबदारी आम्ही घेतली, सरकारने घेतली. तीन सत्ता आहे बघा, धर्मसत्ता, राजसत्ता. धर्मसत्ता राजसत्तेच्या अधीन नसावी, धर्माचं छत्रवर्ती असावं आणि धर्माच्या आधिपत्याखाली राजसत्ता चालावी. धर्मानं घालून दिलेले नियम राजसत्तेनं पाळावे, राजानं ते नियम पाळावे, राज्यात ते नियम पाळले जावे जे धर्मानं सांगितले. आमच्या धर्मामध्ये शिकवलं, दुसऱ्याची स्त्री असेल, दुसऱ्याची मुलगी असेल, दुसऱ्याच्या घरची स्त्री आमच्या आई बहिणीसारखी आहे, असं ज्या दिवशी आपल्याला पाहता येईल ना त्या दिवशी समजावं की हिंदुस्थानातल्या लेकीबाळी सुरक्षित आहे. केली पाहिजे अशी परिस्थिती निर्माण. रक्षण करणं आपलं कर्तव्य. एकटी दिसणारी स्त्री जबाबदारी समजावं, संधी नाही. संधीचं सोनं करणारे कुत्रे गिधाड अनेक पाहायला मिळतात, पण जबाबदारी म्हणून तिच्या जबाबदारी घेणारे फार कमी पाहायला मिळतात. पण ते खरे महाराष्ट्रातले रक्ताचे म्हणावे. ज्याच्या रक्तामध्ये भेसळ असते गड्या ते अशी स्थिती करत असतात.